एक मिनिट ऐक शूटिंग मला भीती काढता तुमचा शूटिंग काढायचा काही संबंध नाही हा.
हा तर ठीक आहे मी सोडलं ना त्याला जाऊ दे हा. कैलास
तो आणि काही संबंध नाही बोलायचा मी साहेबाला बोलतो तुपल्या काउंटरला आल्यानंतर तो बोलायचं हा मी साहेबासोबत बोलतो नाही समजूनचा नाही विषय मी साहेबासोबत बोलतो तुला काही संबंध नाही बोलायचं मला व्यवस्थितच बोलतो ना तू एवढा कोण धाव धाव याला मग नाही मग शूटिंग काय काढायला कशामुळे शूटिंग काढली
हे बघ हे बघ भैया तुझा जाऊ दे जाऊ दे. जाऊ दे ना भैया ए भैया शिंदे साहेब हो शिंदे साहेब कळायला का काय बोलायला हो शिंदे साहेब आता झालं ना, गेला ना ते भैया
आता बोल व्यवस्थित बोल.
नाही शूटिंग कशामुळे काढली
भैया गेला ना ते भैया गेला ना ते गेला ना ते गेला ना
शूटिंग माझ्याकडे बी फोन आहे ना माहीत असेल ना मी मार्च एप्रिल मे पासून येतो नाही एप्रिल महिन्यापासून येतो हे तर माहीत असेल ना
भैया शिंदे साहेब बाहेर जायचं आणि भांडणं करायचं काय बँकेचं असं बोलू नका अन मग काय तुला बोला मी माझ्या माझ- मी बोलायला ना तुला हा ते साधं काढलं बंद करायला लावलं ना त्याला मी दोघाला अलाउड नाही बंद करायला आता बंद करायला लावलं ना बंद करायला लावलं ना रे तुला मी सांगितलं असतं ते त्याला तेच सांगितलं सांगितलं ना
नाही नाही नाही. सर भांडणाचा विषय नाही भांडणाचा विषय नाही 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 मग ते किती वेळ ते कशामुळे आले शूटिंग काढायला आले नाही नाही आला वाट नाही मग शूटिंग कशामुळे काढली मी काय बोललो तुम्हाला काही जास्त मग? नाही मी मार्च पासून येतो मला याची तर काय ऐक नाही
तेव्हा.
मला एवढं द्या लिहून मार्च पासून येतोय
नाही भेटत घेऊन जायचं हो.
मार्च महिन्यापासून येतोय तुम्ही त्यावेळेस आचारसंहितेचं कारण सांगितलं
काय सांगितलं नाही तसं काय नाही ना ते मी आहे अर्ज घेतला आणि पाठवलाय
आणि तुम्ही आता डबल एक कारण एक बी सांगितलं तुमच्या गावात पंच्याहत्तर लाख दिले देता येत नाही
अरे अर्ज घेतल्यानंतर कशाचा संबंध आला अर्ज घेतला पाठवला काय संबंध आहे तू काय विचारायला काय नाही देता येत म्हणजे अर्ज घेतला तू कागद दिले की नाही माझ्याकडे घेतले की नाही दिले की नाही कागद हे सांग मला घेतले
तुम्ही मला म्हणले ना. मी आठ दिवसापासून येतो का मला तुम्ही सांगा मला म्हणता तू आठ आठ दिवसापासून येतो का मी
हे बघ आता साधा स्पष्ट सांगितलं काही तसं लेखी भेटत नाही तुझा अर्ज घेतलाय पाठवलाय आपण त्याच्यामुळे ते काही सांगू नको तुम्हाला काही देणार नाही तुम्ही बस बस हो.
मी आठ दिवसात आलो का मला एवढं सांगा मी चार महिने झाला आलो का नाही
संपला विषय. चल.
नाही ना नाही देत ना काहीच नाही देता येत ना बरं ठीक आहे मी गेल्या चार महिन्यापासून महाराष्ट्र ग्रामीण बँक तीर्थापुरीमध्ये crop लोनसाठी मागणी करतोय साहेबांना की कर्ज पाहिजे मला.
हा, काही नाही हो, नाही काही नाही हो काहीच नाही.
गेल्या दोन महिने झालं मला त्यांनी आचारसंहितेचं कारण सांगून टाळाटाळ केली आणि गेल्या आठ दहा दिवसात मी गेलो तर त्यांनी डायरेक्ट सांगितले की तुमच्या गावात पंधरा लाख पंच्याहत्तर लाख कर्ज दिलेले आहे म्हणे, देता येत नाही. आणि त्यात आज गेलो मी तर आज लगेच त्यांनी डायरेक्ट म्हणले देतच नाही जा तुला कोणाला सांगायचं तर सांग म्हणे. आणि धक्के मारून काढून घेतले त्यांनी.
आज आम्ही रिझर्व्ह बँकेच्या प्रतिनिधींना अ, स्टेट बँकर्स कमिटीला हे सांगितलेलं आहे की प्रत्येक वेळी तुम्ही या बैठकीत सांगता की शेतकऱ्यांवर सिबिलची अट लाव- लागू करणार नाही आणि त्यांना सिबिलचं कारण देऊन त्या ठिकाणी तुम्ही कर्ज नाकारता हे खपवून घेतलं जाणार नाही. जे तुम्ही इथे सांगता तेच बँकांनी त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे आणि जर बँका अशा प्रकारे सिबिलची अट टाकणार असतील तर आम्ही त्यांच्यावर एफ आय आर दाखल करू आणि हे तुम्ही तुमच्या सगळ्या ब्रँचेसला कळवा असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्याचा.